दिनांक बावीस जानेवारीला प्रभू श्रीराम त्यांच्या भव्य मंदिरात विराजमान होणार आहेत. त्यानिमित्ताने Ayodhya नगरीचे रुपडे पूर्णपणे पालटलेलं दिसतं. परंतु केवळ Ayodhyaच नव्हे तर केंद्रातील मोदी आणि उत्तर प्रदेशातील योगी सरकारने राज्यातील बहुतांश शहरांच्या स्मार्ट कायापलटाचा घेतलेला संकल्प वेगाने पूर्णत्वास येताना दिसतो. त्याबद्दलच आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील आधुनिक नगर नियोजनाकरता स्मार्ट शहरांच्या निर्मिती योजनेला दिनांक पंचवीस जून दोन हजार पंधरा रोजी प्रारंभ केला. या योजनेप्रमाणे पहिल्या वर्षात वीस शहरांची यादी जाहीर करण्यात आली. त्यानंतरच्या वर्षात आणखीन अनेक शहरांची या यादीत भर पडून एकूण अठ्ठ्याण्णव शहरांची निवड या योजनेअंतर्गत करण्यात आली. देशातील स्मार्ट सिटीज अवॉर्ड स्पर्धेमध्ये Uttar Pradesh राज्य तिसऱ्या क्रमांकावर आलं होतं. तसंच स्मार्ट सिटीज कॉन्क्लेव्ह दोन हजार तेवीसमध्ये दहा विविध प्रकारांमध्ये हेच राज्य आघाडीवर होतं. देशाच्या उत्तर झोनमध्ये वाराणसी शहर हे कृती तत्पर शहर अर्थात स्मार्ट शहर म्हणून विकसित होत आहे. तसंच या दहा शहरांमध्ये आग्रा शहराचाही समावेश होतो. आता Uttar Pradesh सरकारने यापलीकडे जाऊन राज्यात विविध शहरांचा आधुनिक विकास करण्याच्या प्रक्रियेला गतिमानता प्राप्त करून दिली आहे. त्यानिमित्ताने उत्तर प्रदेशातील अशी ही शहरे कोणती व त्यांचा विकास कोणत्या दिशेने होत आहे त्यासंबंधी माहिती आपण जाणून घेणार आहोत. केंद्र सरकारच्या मार्गदर्शनाखाली Uttar Pradesh सरकारने आग्रा, अलीगड, बरेली, झाशी, कानपूर, लखनौ, मुरादाबाद, प्रयागराज, सहारनपूर आणि वाराणसी या दहा शहरांना स्मार्ट करण्यासाठी एकूण सहाशे सत्तर प्रकल्प हाती घेतले आहेत व या प्रकल्पांचा अंदाजे खर्च रुपये एकोणतीस हजार तीनशे तेरा कोटी इतका आहे. Uttar Pradesh हे देशातले पहिले राज्य आहे ज्याने राज्य सरकारचा निधी वापरून फिरोजाबाद, गोरखपूर, गाझियाबाद, मथुरा, वृंदावन, मीरत आणि शहाजहानपूर ह्या सहा शहरांमध्ये सुद्धा स्मार्ट शहरे म्हणून विकसित करण्यास घेतली आहेत. दरम्यान अमृत योजनेमधून Uttar Pradesh सरकारने खालील प्रकल्प हाती घेतले आहेत. एकशे सत्तावन्न पेयजल प्रकल्प, चौऱ्याऐंशी मलजल प्रकल्प, एकशे एकवीस हरित दर्जाचे भूखंड व उद्याने, त्यातील पाचशे वीस प्रकल्प पूर्ण झाले आहेत व एक्क्याण्णव प्रकल्पांचे काम प्रगतीपथावर आहे. या अमृत योजनेखाली राज्यातील एकोणसाठ शहरांकरता जी I S मदतीने मंजूर केलेल्या विकास आराखड्याप्रमाणे अनेक कामे प्रगतीपथावर आहेत. शिवाय पंधरा नगर महापालिकांसाठी जी I S मदतीने प्रॉपर्टी टॅक्स व्यवस्थापन प्रणालीच्या साह्याने अनेक कामे प्रगतीपथावर आणली आहेत. तसंच राज्यातील सर्वांगीण विकास वेगाने साधण्यासाठी द्रुतगती मार्गाच्या परिसरामध्ये उद्योगधंद्यांना पूरक शहरे उभारली जाणार आहेत.
तसंच झाशी शहराजवळ सुमारे चौदा हजार हेक्टर्स भूमीवर नवीन उद्योगधंद्यांचे नगर उभे राहणार आहे. तसंच नोएडासारखी आधुनिक दर्जाची शहरे पूर्वांचल व बुंदेलखंड प्रदेशाकरता विकसित करण्याचा निर्णय देखील उत्तर प्रदेश सरकारने घेतला आहे. नवे Ayodhya नगर विकसित करण्यासाठी व चौदाशे एकर क्षेत्रात हरितभूमी निर्मितीकरता उत्तर प्रदेश सरकारने विकास निधी राखून ठेवला आहे. अशा या सर्व शहरांमध्ये नेमक्या कोणत्या पायाभूत सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत तेही पाहू. पहिली पायाभूत सुविधा म्हणजे नागरी समस्या सोडवण्यासाठी व शासनाकडून सरकारी सेवा सुलभ होण्याकरता विविध ठिकाणी केंद्र कार्यालये चालू करणार आहेत. दुसरा घटक म्हणजे सेप्टिक टँकच्या साफसफाईकरता सॅनिटायझेशन पथक सुरू करणार. तिसरा म्हणजे प्रधानमंत्री आवास योजनेतर्फे सतरा लाख पासष्ट हजार सातशे एकाहत्तर नागरी घरे राज्याकरता मंजूर झाली आहेत. त्यापैकी उत्तर प्रदेश सरकारने तेरा लाख त्र्याण्णव हजार तीनशे सव्वीस घरे म्हणजेच सुमारे ऐंशी टक्के घरांचे बांधकाम पूर्ण केले आहे. चौथा म्हणजे नॉयडा ऑथॉरिटीकडून यमुना नदीच्या कडेने पस्तीस किमी लांब व उन्नत प्रकारच्या रस्तेमार्ग वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी नोएडा ग्रेटर आणि नोएडा द्रुतगती मार्गाला जोडला जाणार आहे. पाचवी पायाभूत सुविधा म्हणजे एन एम आर सीला डी एम आर सी सेवाशी जोडण्याकरता नोएडा मेट्रो रेल्वे कॉर्पोरेशनद्वारे अकरा पॉईंट पाच किमीची ॲक्वा मार्गिकेचा विस्तार केला जाणार आहे. तसंच राज्यभरात शहरी परिसरात नऊ लाख स्वतंत्र शौचालये आणि एकोणसत्तर हजार तीनशे एक्क्याऐंशी सामुदायिक व सार्वजनिक शौचालये बांधली जाणार आहेत. राज्यातील पस्तीस पर्यटन व ऐतिहासिक स्थळी स्वच्छता अभियान राबवले जाणार व शहरी संस्थांमध्ये एक हजार शंभर गुलाबी रंगांमध्ये शौचालये बांधली जाणार आहेत. तसंच ओपन एअर जिम्स साहिबाबाद आणि गाझियाबादमध्ये पहिले रॅपिड रेल्वेचे काम पूर्णत्वाच्या दिशेने प्रयत्न सुरू आहेत. ते पूर्ण झाल्यावर संचलन सुरू करण्यासाठी चाचणी लवकरच करण्यात येईल. तसंच ई नगर सेवा, चार्जिंग स्टेशन्स, ई मोबिलिटी यांसारख्या अनेक सुविधा सुरू केल्या जाणार आहेत. अशा प्रकारे उत्तर प्रदेश सरकारकडून नवीन स्मार्ट शहरे वेगाने विकसित होत आहेत. त्याचबरोबर जागतिक स्पर्धेत टिकून राहण्याच्या दृष्टीनेही शहरे सज्ज असायला हवी, त्यासाठीही महत्त्वपूर्ण प्रयत्न सरकारकडून केले जात आहेत. तरी तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Maha M T बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा. धन्यवाद.